नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? आज आपण बघणार आहोत इयत्ता पाचवी विषय मराठी पाठ सात अरण्यलिपी या पाठामागील स्वाध्याय आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न अ, अरण्यलिपी म्हणजे काय? उत्तर, जंगलात सगळीकडे विखुरलेल्या जंगली प्राण्यांच्या खाणाखुणांना अरण्यलिपी म्हणतात. प्रश्न आ, वाघांची गणती कशावरून केली जाते? उत्तर, वाघांच्या पावलांच्या ठशांवरून वाघांची गणती केली जाते. प्रश्न ई, जंगलात कोणते प्राणी धोक्याची सूचना देतात? उत्तर, जंगलात हरिण, सांबर, काळवीट हे प्राणी धोक्याची सूचना देतात. प्रश्न दोन, खालील प्रश्नांची उत्तरे तीन ते चार वाक्यात लिहा. प्रश्न अ, वाघाचे क्षेत्र कशावरून ओळखता येते? उत्तर, आपल्या पावलांचा आवाज होऊ नये म्हणून वाघ पालापाचोळ्यातून चालत नाही. तो पाऊलवाटेवरून किंवा नदी नाल्याच्या पात्रातून वाळूवरून चालतो. अशा पाऊलवाटा किंवा नदी नाल्यातील ओली वाळू तपासावी. त्या मातीत वाघांचे पाऊलठसे आढळतात, त्यावरून वाघाचे क्षेत्र ओळखता येते. प्रश्न आ, वाघ वाघिणींच्या ठशांमध्ये काय फरक असतो? उत्तर, वाघ वाघिणीचे पुढचे पाय चौकोनी असतात, पण त्यांच्या मागच्या पंजात फरक असतो. वाघाचे मागचे पंजे चौकोनी असतात, तर वाघिणीचे मागचे पंजे आयताकृती असतात. ई, शिकार झालेला प्राणी कोणता होता हे कशावरून ओळखता येते? उत्तर, काही प्राण्यांच्या विष्ठेत शिकार केलेल्या प्राण्यांचे न पचलेले भाग जसे केस, नखे व हाडे आढळतात. या न पचलेल्या भागांचे निरीक्षण केले की शिकार झालेला प्राणी कोणता होता हे ओळखता येते. प्रश्न तीन, तुमच्या शब्दात लिहा. तुमच्या घरी शेजारी कोणकोणते प्राणी आहेत, ते कसे चालतात, ते काय खातात, तसेच वेगवेगळ्या प्रसंगी त्यांनी केलेल्या कृतींचे व आवाजांचे निरीक्षण करा. तुमचे अनुभव लिहा. उत्तर, माझ्या घरी गाय आहे. आमच्या गाईचा रंग तपकिरी आहे. ती खूपच सुंदर असून ऐटीत चालते. ती हिरवा चारा खाते. मी जेव्हा तिला रानमाळावर चरण्यासाठी नेतो तेव्हा ती मुक्तपणे इकडे तिकडे आनंदाने फिरते व हिरवा चारा खाते. घराकडे निघालो की तीही मागोमाग येते. तिचे दूध खूपच गोड लागते. तिच्याजवळ गेल्यावर तिचे अंग माझ्या अंगाला प्रेमाने घासते. तिला पाणी प्यावेसे वाटले, चारा खावासा वाटला तर ती हंबरते.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.